तर पहिले कशा आहेत भावांनो, स्वागत आहे तुमचा माझा ब्लॉग वन मध्ये. तर आजचा आपला पहिला ब्लॉग असणार आहे आणि आता आपण चालले ते दिवाळे गावात. ईशांग आहे सोबत, केदार आहे आणि हार्दिक आहे. आता चला आता पुढे काय कर करतील आणि तिथे जाऊन काय होतोय ते बघूया. फर्स्ट टाइमच चाललाय मी पण, तर चला. तर भावांनो, आता आपण सी एस टीला पोहोचले. तर तेव्हा मी आता सगळा चेंज केलाय माझी ड्रेसिंग, कारण ते चांगला नाही वाटत होता म्हणून. आणि केदार, हार्दिक, ईशान आता ट्रेनसाठी आम्हाला आता वेट करतात आहे, कारण आमचे दोन ट्रेन आमचे सुटले, आता तिसरी ट्रेन येते आहे. ते पण कोणच्यामुळे सुटले असेल? केदार, केदार भाऊ.
केदार बाबा.
तर चला आता पुढे भेटूया. आली ट्रेन. तर भावांनो, आता आपण ट्रेन मध्ये बसले, पोट भरले. हे बघा, एकटा एकटा खातो, काय विचारत नाही काय नाही. बट अजून खा, अजून खा. आता भेटूया डायरेक्ट आता बदलापूर, बेलापूर ना? हा, बदलापूर. तर भावांनो, आपण आता पोहोचले. आपला कुठे पोहोचले आपण?
गोरेगाव, बेलापूरला आपण पोहोचलोय आता.
बेलापूरला पोहोचले.
आता आपण इथून रिक्षा पकडून दिवाळे गावात जायचं डायरेक्टली.
हा, तर चला आता डायरेक्ट आता भेटूया दिवाळे गावात.
डायरेक्ट पहिले जाऊ. आता आपण मंदिरातून तेव्हा निघाला.
आणि आमच्याकडे तिकीट नाही, आमच्याकडे तिकीट नाही, काय नाही. ते आपण मी पण टी सी आहे, आमच्याकडे तिकीट तिकीट कायच नाही. चला आता भेटूया डायरेक्ट आता दिवाळे गावात. चला. तर भावांनो, आपण आता रिक्षामध्ये बसलेत. केदार पुढे, ईशान, हार्दिक आणि मी. अरे वा, रस्ते किती खराब आहेत, आय शपथ.
फटी आहे, गाठ फटली आहे. तर भावांनो फुल इकडनं तिकडनं भाऊ मिळतात आहे. बा इकडे भाई, इकडनं कुठून ना पण भाऊ मी मिळतात आहे बा दादा. हो
सिग्नल दिलेला आहे, सिग्नल पालखी पालखी निघाली म्हणून.
सिग्नल दिलाय, सिग्नल सिग्नल पालखी येत आहे करून. काय काय नाही होणार. फुल खतरनाक, फुल खतरनाक आहे. इथे सगळे इथे सगळे इथे ब्लॉगरच चिपकले. इथे सगळे फक्त ब्लॉगरच आहे आज.
माझी गाड, अरे माझी गाड फाटेल.
तोंडात आलाय, तोंडात आला आला. हे यावेळी सिग्नल लावून भावांनो आता पालखी आली आहे, तुम्ही बघू शकता इथे. पाच हजार वाली बेच.
तर भाऊ ना आपण आता या खाऊ गल्लीत चाललेत. तुझा आवाज चालले नाही का सगळे आता?
अबे काय वाढायचं
हे बघ, अबे काय वाट लावतोय बे हार्दिक बे, पुसला आता काय फायदा येऊन.
कोण धुतोय मी किती काय फायदा मग?
तेच तर. अबे आम्ही आम्ही बघा आम्ही बघा मी तर बिचाऱ्याशीन पण बत्तर झालंय.
अबे गल्ले असून दे ना. त्यांच्या शर्ट गल्ल्या पाठवून देऊ. मी मी काढू का मी काढू का?
तर कशात भावानो, स्वागत आहे तुमचा. स्वागत करणार, स्वागत तर झाला आपला निघला. काय पण चुकी झाली असणार ब्लॉगमध्ये तर माफ करा.
पहिलाच ब्लॉग आहे भावाचा, समजून घ्या.
पहिलाच ब्लॉग आहे भावानो माझा. आणि थोडे नंतरला जे जे चुक्या असणार ते सुधरवू आपण. आणि तुम आणि ते येत असणार तुम्ही लोक तर स्वतःच्या रिक्सवर या,
स्वतःच्या रिस्कवर या आणि
वर या.
कारण
थोडा जपून पाय बी टाकत जा, त्यात इथे रशी बॉम्ब पायावर या पायाच्या खाली पण फुटतो आणि रॉकेट बिकेट डायरेक्ट तोंडाला येऊन चिपकतो. या हार्दिकचा तर शर्टाला येऊन चिपकलेला.
दाखव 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 थोडा माझे झालं.
शर्ट दाखव जरा.
थांब थांब थांब, माझी चप्पल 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 चप्पल
थोडा थोडा झाला.
काय रे चप्पल विप्पल
चप्पल विप्पल यार, चप्पल विप्पल.
चप्पल. तेच तर, अरे काय समजतच नाही.
अरे आज माझ्या बेसननी वाल्यांनी तर दूरच राहा इथे इकडचे.
हा भाई, आणि तुम्हाला सांगू, तुम्ही येणार नाही तर मास्क फीस काय ना काय तरी घाला.
काय ते रुमाल वगैरे घालूनच या.
ते लोक तरी भाई रुमाल विमाल घातलेला दोघांनी पण. आम्ही तर काय नाही दोघांनी, अरे मला तो श्वास नाही घ्यायला.
आम्ही ते एन्जॉय करत होते, एन्जॉय.
आम्ही एन्जॉय तर करत होते पण श्वास पण नाही घ्यायला जमत होता तिथे काय. तर चला भेटूया ब्लॉग टू मध्ये. तर टाटा, बाय बाय.